नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे जे स्वतःच्या नशिबाला दोष देतात. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तुम्ही कोणत्याही शहरामध्ये जावा, त्या शहरामध्ये ना सिग्नलवर लोक वस्तू विकत असतात. कोणी मोबाईल कव्हर विकतं, कोणी चार्जर विकत असतं, बरेचसे वस्तू सीझन प्रमाणे वगैरे ते विकत असतात. आणि दिवसभर त्यांचं हे सगळं काम झालं की रात्री ते लोक तिथेच बाजूला जे फुटपाथ असतं तिथे झोपतात. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो की तुम्ही एक दिवस त्या लोकांना भेटा, भेटा, त्यांच्याशी बोला, मग तुम्हाला ना कळेल की जीवन काय असतं. आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर पण त्यामध्ये समजेल की तुमचं नशीब किती चांगलं आहे आणि किती वाईट आहे.
ਅਗਲੇ ਜਨਮ ਵਿੱਚ ਅੱਲਾ ਐਸਾ ਖੇਲ ਰਚਾ ਕੇ ਭੇਜੇ, ਮੈਨੂੰ ਤੂੰ ਬਣਾ ਕੇ ਭੇਜੇ, ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਬਣਾ ਕੇ ਭੇਜੇ। ਹਾਏ ਇੱਕੋ ਹੁੰਦੀ ਐ ਵੇ ਜ਼ਿੰਦਗੀ।